नान माय, खोबरं काय रुपये किलो भेटणं बरं?
काय रुपये भेटणं, काय पावशेर भेटणं, जिभाड तोंडीन कधी चालू नको हा. ते किसनी दे आणि तो खोबरं किस दे मग बटनी तवळी. हात पाय जोडीन कंबर मोडी कामना पसारा दिकी नाही राहणार तिले. हा, पुढारी नाही कधी चालू द्या तेवढं. काय रुपये भेटणं आणि काय रुपये नाही भेटणं आणि मग मी काय लईचो का बरं? काय बी नेमनच लईचो ना. अशी ताकात होती मी पहिले मायवा सासूले इचारली सु अशी. हा, आते आते ना ते आवरातीच नाही हो बाई. हा.
हा, मग ना 5 मिनिटं बटणं दे तुम्हाला काय पोट दुखायला लागे बरं का? मी काय सांगणार, बटी बटी खोबरं खिशी टाका म्हणा, अशी कंबर लटकत नाही मुकला टाइम बटाले आणि ते खोबरं की चालतो को दुनियाना टाइम लागत बाई. मग दल्ला माणूस आहे काम आहे ना, अशी नेव नटका करी टाको किसान म्हणा, भाजीपाला कापान म्हणा. हा, आई काम अशी नेमनच करान पाहिजे. आम्ही काय आम्ही दुसरं करलीच होत ना. हा.
हा माय, मग खरं शे. मग नान माई टापर पडी आते. तू कशी तू दल्ली होई गई तिने अर्ध्या गौऱ्या मसंडीवर चालल्या ग्या. आणि नान माय काय कवी काकडी मग नाहीतर नी माटीचे म्हणे वाली लिसून कसा कसा कोबरा किशी टाकसू. लाज नाही वाटत बिगर लाज नाही सांडाले. आको बोलस ते नान माय बोलस म्हणे. नान माय ना ते कासते तोंड तुला काय दिखात नाही. हा, नान माय मग कोणी बी तोच वाय. माय व नान माय उजी कुत्री ना कराडा अशी. माय व नान माय उजी तोंड आहे बकरीशे. हा, आणि सोबी हाय सोबी ती उजी मुक्का माय.
बस करा तुमने पोती वाचाले मागेच राहतीत नाही तुम्ही. लया किचे टाकसू खोबरं बस.
किसना नाही किसनाच पडी. हा, लाडू कसे काशी भिंत वय नान मायना पैसा सर काय राहिनी ते काय राहिनी आ कोणी नाही करा. हा, चालावणी नान मायने.
काय वी गे तुमले आको दोन्हीसले आट्या पाट्या रवाली.
आवा नाही हो माय, आम्ही थट्टा मस्करी करतस. <laughs> मग आम्ही काही जित्रा धर राहिलो का आम्हालाच बी ना खरंच नाही.
नाही ना, जवळ दगो तवय तुम्ही नेरायले टपलाच मारी राहत ना.
हा, टपला मारी राहत, टपला नको न टुपला नको. आव मी ते लाडू बनावानी तयारी चाल राही नी आमनी वाली. आज बनी जात मस्त संध्याकाळी शे. हा, ते काजू बदाम त्यांना तुकडा ताकडा करूत माय म्हणत खारी खोबरं डीग नी नान माय करले नी ना माय मग काल दिन बाजार.
हा मग नान मायना पोटना गोया होता ते नान माय करी लई त्यांनी काळजी करीत नाही. माय सोना सारखा पोऱ्या जाबले जात आको वारण बी दकस हो माय जाओ पैसातले कोणीतले व्हॅल्यू दियस. हा, म्हणी म्हणी म्हणा लेकरून गमदा का माय पहिले म्हण टाल्याले काय शेनी. हा, कसा ना सोक माय म्हणते मेथी ना लाडू ते काय भाऊ जायात का मग? मग मी म्हणून करला ना टाल्यातून कोणी याले म्हणतात जाऊ मायनी माया.
नाही, मी काय म्हणणार नान माय वा ते अक्काल बोलायला जर आपला कशी गुई तेल जास्त कधी वय ना त्या बी ठिकाणावर लागतं नाही. हा, दूध माती मेथे भिजाय जायला शेतीच रातलेच नाही.
का ब नान माय लेवा नाही का?
तसे नाही, तुम्ही गण कारागिरी शेतीस पण एक सोडी दोन जण कधी राहणार ना ते मेथी ना लाडू बिघडत नाही का व? इथला मागा मोला लाडू येत शेका नाही अगो पक्का पाक बीक कधी होईना त्याला अशा नेमन मीडियम लागस मस्त. हा, अशा पक्का पाक लागस का बरं?
हा नान माय खरंच बोलायला ती अक्का उजी भारी लाडू बांधस बरं.
मरे माय काय तुले उल्ली कथा नाले मना आत ना लाडू खात खात यागीन उन्हात. हा आणि आते आते ते अक्काले मला राय ना तो ही सांग ना आणि तू ना ऐक ना. वा रे गम्मत. हा आज लोकून बिघडो दिनात नाही भाऊ. आणि काय
तशी नाही नान माय, वय मानते ना डोकं बी जरा कमी झालंच. हा आणि ना वस्तू काय राहू देतात कोणत्या टाके दिनात कोणत्या त्याला बी काय मग महत्व शे का बरं मग.
हा मग आई चावी तर तुला चावय कोण सांगितले तेवढं बस.
<laughs> वा मग बलायला या नान माय, तुम्ही ते गण भारी बनवतीस पण अक्का बी तुम्हाला पण शिकी जाई ना मग.
हा ते अक्काला बी काय शिकायची गरज नाही बाई.
जाऊ दे नान बाय, तू बी भारी बनावस पण बलायले अक्काले.
हा मग बलायला विचू ना दगी बरं ती काय करायची नाही ती.
हो माय हो सासू वास ना आवरेच नाही खाटलावर बटाई ये. हा माय मग काय करस गुड्डी आवरी निवरी मोके हो ना. हा बाई तुम्ही नाही एक सोडी दोनशे दिसते लवकर आवरायचास ना माय. मग एकला माणूस नी एकली वाट रास दक म्हणे दोन दोये नाश्ता आणि पाणी नि दोन लेकरे नाराणी कसाले हो माय कसाले आवराई अजून ते रांधाना राहील शे. मग तुम्हाला काहीच नाही जिरा माही लागणं. <laughs> कसाले हो आत नाही बरं बिन तुम्ही आणि सासू वा दुप्पट ना तिप्पट होशातच ना. मग मी ती कोल्ली काढीन का तुही चालनू.
हा मग तू ना माय व तुझी कोल्ले काळी होई चालली तू ना डोकं 4-5 किलो नाही शे गुड्डे. <laughs> काय कोल्ले काळी म्हणस व तू. आव मेथी ना लाडू बांधना शेत ना मावरी निवरी नि मोके होत माय म्हणत. मग कशी आहे आवराई निराई जायला राय ना मग ताण निरास आणि दाखोड जिकोड जीव निरास मागे राई माय व म्हण काम राहायची. हा आणि माय म्हण जेवण राहायची अशी चालस मग दिनभर. मग आधी कशी पोटो बावी घ्या म्हणजे मग लाडू बांधा. हा खारी खोबरं किसानो कुसानो गण रास काजू नी बदाम नी खसखस आणेल शिया कोडी.
चांगलं आहे दादा दिजात वानगी जास्त नाही ते एक. हा
हा मग दिस ना का बनी. चालो बाई न काय मटेरियल तयार बाई चाल ना चालते लाडू बांधिली होता आती.
हा ना
चालते हो गुड्डी लाडू बांधतीस आय मेन चालते आमना थोडे बट जरा की चायत बोलत कथा बांधाय जाती.
नाही बिन म्हणे रांधा राहायची कैन रांधे तुमना आंध्र टर टर करायला लागते याको आज घर शेत ते अशी जाय माय मग.
ओ बीना काजी मी लाडू काढीन शाळा मला जाशू भला आणि पहिले मी काजू.
अरे डिंगल्या धाकला पोरे का इथला लाडू खातच खाई ना बादी जातच ना त्या. मग इथला गरम राहतीस त्या मेथ्या मेथ्या टाकेल राहतीस त्या नामा इथला नको काहीच तू शाणा मान सोडा मा. हा स्वतः मा एक बलका पडी आणि याल म्हणे ले त्याल म्हणे ले दोघं तू दोघां पुटारी शेबू. हा आज लिनगत याल देऊन त्याल देऊन जीवले ना खाऊ.
बाई जाय बाई मम्मी मी काय खास का मग मला मिटलंच ना.
हा तू गण खास होई आतडा मरेल.
तू भले दुसऱ्याला दिदेस बाई, पण तुनावरी खावात नाही होणार, समज ना? हा, खरं आहे ना. हा बी आम्ही माय आंडोर नात्रे बडा वाटान पाट लटकेल शतस. मग साधा आखी परा बेटी अशा लोकेसना नावे करी दिला आम्ही. मग काय चाव्यास त्याला थिती रे ती वो. मग आवाज जान घर न खाता त्यान घर देणार नाही इथले काय एक्कल करी शे तू. हा लागी रा आणि तू कोण ले माय व इथले दाटव नको. हा आई पहिले ते तिथून आशचे नाशे रे कसा वरते कोण दाटाई गेवा अक्का? <laughs> तू काय तुम्ही जाय केस भाऊ
नान माय उन्यात बी नाको.
हो म्हणे माय तुम्हाला ते लाडू होई चालला. हा मग काय करायला नान माय लई येल होतो बडा मटेरियल खारी खोबरं डी काजू बदाम होता गरमा बटा म्हणता मग जाऊ ते बांधीच लिहू कशी शे येऊ ये आणि तेच खावानी पडाय ना. तुम्ही तुम्ही किरोज बांधशात यंदा का पुढे? अहो मला बी आजच गुंडावणार शेत आका पुढे कधी पुढे पुढे काय म्हणत्या उंदरेतल्या कावाला यायचं का मी तो बाजार तुला बी डोक्यात चालत नाही. तुम्हाला वय घ्या होतीन म्हणे ते म्हणून तुम्ही भजेले आलू होतीन का त्या आम्ही गुंडाय राहील तुम्ही लाडू कशा उन्हात दगिल्या ते बरं चांगला जबून. मग तुम्ही नको बी तुमना नेमन टेमन काम शे नान माय. <laughs> म्हणा लाडू काय तुमना ध्यान मा बट्टी. आया माय तू काय कोणा दुरू दिशी का अक्का चांगला जबून म्हणे. मग ज्यांना त्या शेतात गणपडाय ना बी. हा तू ना लाडू नाही बिघडत दादा. हा मग ना या नान माय दादा ल्या जरा की वान गेल्या ती बाय वानगी दीदी चढाई टाक तू. अरे नगदी कथा ना वानगी द्या मग तरी का तुला लाडू. हा उजी एकल कुऱ्या बी ना तू बीन वो बी अशा वात नाही त्या कोणले.
आई नान माईल ते मनात जगून शे आको.
बंद कर ब नको तर बोला ना राग येऊ देत जाऊ बरं इथला.
नाही ना खरं आहे ना.
म्हटलं पुढे लागणार वतीन बने ते तुले कनी नाही माय जाऊ द्या ते चट चट माऊली आकाडी काही नाही असं नका करा. मग तुम्ही जमकी देई नाही ते लाडू जागावरच. <laughs> लावू का वानगी कशा आहेत नाही आहेत कडा शेत का गोड शेत सांगाव का? मग आम्ही घरी ना अशा कडा लाडू आवडत नाही ते मी त्या मोजक्याच. मी बी कमीच टाकसो हो बी, मी बी जास्त जास्त टाका.